तर आज जालना जिल्ह्याचं आपण पेपर विश्लेषण करूया. आता इथे काय विचारलं आहे, पुढीलपैकी कोणती संख्या पूर्णवर्ग असू शकेल. ठीक आहे, आता एक नेहमी लक्षात ठेवा की पूर्णवर्गाच्या एकक स्थानी नेहमी 1, 4, 5, 6 आणि 9 ह्याच संख्या असतात. ह्याच्या व्यतिरिक्त कुठली संख्या वर्गाच्या एकक स्थानी नसते. ठीक आहे, मग आता ह्याच्या एकक स्थानी काय आहे तर 2 आहे, म्हणजे हा पूर्ण वर्ग नाही. ह्याच्या एकक स्थानी काय आहे तर 8 आहे, म्हणजे हा पण पूर्ण वर्ग नाही. ह्याच्या एकक स्थानी काय आहे 3 आहे, म्हणजे हा पण पूर्ण वर्ग असू शकत नाही. ठीक आहे, फक्त 6 ज्याच्या एकक स्थानी आहे म्हणजे बघा 6 तो पूर्ण वर्ग आहे. ही trick लक्षात ठेवा, हे अंक तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, चला पुढे. इथे बघा काय सांगितलंय, 2, 3, 4, 5, 6 किंवा 9 या संख्येने भागले असता प्रत्येक वेळी एक बाकी उरते, अशी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? तर इथे काय करायचं बघा, इथे ह्या संख्या आहेत 2, 3, 4, 5, 6, 9 ह्यांचा तुम्हाला लसावी घ्यायचा आहे. ठीक आहे, आता काय तो लसावी येतो तुम्हाला काढता, लसावी कसा काढतात तर आता 2 आणि 3चा तर घेऊच नका, कारण 2 गुणिले 1 आणि 3 गुणिले 1 असाच असतो, बरोबर आहे. 2चा काय असतो तो 2चा वर्ग, 5चा काय असतो तर 5 गुणिले 1 आणि 3चा काय असतो तर 3चा वर्ग. ठीक आहे, आता याच्यामधले मूळ संख्या कुठल्या तर 2, 3 आणि 5. 2चा वर्ग, 3चा काय आहे तर 3चा पण वर्ग आहे. आता हे केल्यावर तुम्हाला 4, 4 9 चौक 36, 36 5 180. ठीक आहे, म्हणजे तुमचा लसावी काय आला तर 180. आता पुढे बघा काय करायचं, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कुठली असते तर 999 असते ना, बरोबर. मग काय करायचं तर आपल्या जी संख्या आता काढायची आहे त्यासाठी काय करायचं तर 999 मधनं आर वजा करायचा आणि आपली जी बाकी सांगितलंय 1 ती अधिक करायची. ठीक आहे, आता आर काय आहे ते तुम्हाला सांगतो. ठीक आहे, बघा आर काय असतो तर जी 999 आहे, जी सगळ्यात मोठी संख्या आहे त्याला आपल्या लसावीने भागायचं आणि जी बाकी उरते, आता बाकी किती उरणार इकडे 18 पंचे 90 असते, म्हणजे काय तर 900 पर्यंत लागणार आणि वरचे 99 ही बाकी असते. ठीक आहे, ह्या आर म्हणजे ही बाकी. ठीक आहे, मग 999 मध्ये 99 गेले किती राहणार तर 900 अधिक ही बाकी आहे ती आपली 1. हे केल्यावर तुम्हाला उत्तर काय भेटेल तर 901. ठीक आहे, कसं काढायचं समजलं? तर काय करायचं, पहिल्यांदा त्यांचा लसावी काढून घ्यायचा ज्या संख्या सांगितल्या त्या. ठीक आहे, आणि नंतर काय करायचं तर 999 म्हणजे मोठ्यात मोठी जी 3 अंकी किंवा 4 अंकी जी तुम्हाला संख्या सांगितली असेल त्याच्यातनं आर म्हणजे काय तर जो लसावीने ज्या मोठ्या मोठ्या संख्येला भाग देऊन जी बाकी उरते ती वजा करायची आणि अधिक आपल्याला जी प्रत्येक वेळी बाकी सांगितल्या उरते ती त्याच्यामध्ये अधिक करायची. ठीक आहे, आणि मग जे उत्तर येईल ते तुमचं उत्तर. ठीक आहे, म्हणजे त्या संख्येला जर ह्या सगळ्या संख्यांनी भागला तर बाकी 1 उरणार. ठीक आहे, चला पुढे.
आता इथे बघा काय विचारलं, आई व तिच्या मुलाची वयाची बेरीज 44 आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होईल, तर आईचे आजचे वय किती? आता 8 वर्षानंतर सांगितलंय, बरोबर आहे. म्हणजे आपण आई आणि मुलाच्या वयाची जी बेरीज आहे ती 8 वर्षानंतर किती आहे ते काढूया, ठीक आहे. आणि मग त्याच्यातनं तुम्हाला 2:1 गुणोत्तर दिलं, त्याच्यानुसार तुम्हाला आईचं वय मिळून जाईल, ठीक आहे. आणि मग परत 8 वर्ष मागे यायचं, मग तुम्हाला आत्ताचं वय मिळून जाईल, ठीक आहे. बघा आता कसं करतो, त्यांच्या आता वयाची बेरीज किती आहे तर 44 दिली आहे, बरोबर आहे. 8 वर्षानंतर किती असणार दोघांच्या वयाची बेरीज, तर दोघांचं 8-8 वर्ष पुढे जायचं, म्हणजे 2 गुणिले 8 म्हणजे किती असणार आहे बेरीज 8 वर्षानंतर दोघांच्या वयाची, तर 60 असणार आहे. आता गुणोत्तर किती दिलं आहे आई आणि मुलाचं, हे आईचं 2 आहे आणि मुलाचं किती आहे तर 1 आहे, बरोबर आहे. आपण आता आईचं सांगितलेलं आपल्याला काढायला, आईचं आजचं वय, मग आईचंच घेऊया. 8 वर्षानंतर वय किती होतं, तर आईचं काढायचं असेल तर काय, तर 2 छेद 2 अधिक 1 म्हणजे किती, तर 3. हे कशाला गुणायचं आहे तुम्हाला, ह्या 60ला गुणायचं आहे. 8 वर्षानंतरच आपण बघतोय आईचं वय, ठीक आहे. 3 दुने 6 आणि 20 दुने 40, म्हणजे आईचं 8 वर्षानंतरचं वय किती आलं तर 40 आलं. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलं, आईचं आजचं वय सांगितलंय, मग आपण परत 8 वर्ष मागे यायचं, म्हणजे वजा 8 करा, म्हणजे तुम्हाला किती भेटेल तर 32 वर्ष हे आईचं आजचं वय आहे, ठीक आहे. आहे उत्तर आहे. चला पुढे, आता इथे काय सांगितलंय बघा, दोन संख्यांचा गुणाकार 5070 असून त्यांचा लसावी 390 आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती. आता अशा गणितात नेहमी लक्षात ठेवायचं काय असते, दोन संख्यांचा जो गुणाकार असतो तो नेहमी लसावी आणि मसावीच्या गुणाकारा एवढा असतो, ठीक आहे. लसावी गुणिले मसावी हे सूत्र आहे तुमचं, ठीक आहे. मग आता काय करायचं, दोन संख्यांचा गुणाकार तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे 50 70, ठीक आहे. लसावी किती आहे 390 गुणिले मसावी, म्हणजे आता तुम्हाला मसावी काढता येईल, बरोबर आहे. आता द्या भाग, 50 70 छेद 390, हा आपला मसावी आहे, ठीक आहे. काय होणार बघा, 3ने भाग द्या, हा 0 गेला, हा 0 गेला, 3 1 3, 3 trik 9, 3 1 3, 3 6 18 आणि 3 9 27, ठीक आहे. आता द्या 13चा भाग लागतोय का बघा, हो तर लागतोय, 13 1 13, 13 1 13, 3 13 trik 39, म्हणजे उत्तर काय येणार आहे तुमचं तर मसावी तर तुमचा 13, ठीक आहे. आहे उत्तर, हां हे बघा आहे. चला पुढे, आता बघा काय विचारतोय, पुढीलपैकी कोणत्या संख्येला 36ने निशेष भाग जाईल. आता 36ची फोड कशी असते तर 9 चौक 36, म्हणजे 9ने आणि 4ने ज्या संख्येला भाग जातो ती संख्येला 36ने पण भाग जातो, ठीक आहे. आता 4ने, 4ची विभाज्यता आठवते तुम्हाला, 4ने कुठल्या संख्येला भाग जातो तर शेवटचे जे 2 अंक आहेत त्याला जर 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4 4ने भाग जातो. ठीक आहे, आता इकडे बघा कुठल्या आहे, 55ला जातो 4ने भाग, तर नाही जात. ठीक आहे, ह्याला जातो तर 26ला पण नाही जात, 24ला जातो तर हो 4 सक 24, बरोबर. आणि 28ला हो तर 28 काय 4 4 7 28. आता दोन तर ऑप्शन गेले, आता आपल्याला फक्त किती राहिले, 2 ऑप्शन राहिले, बरोबर आहे. आता 9ने भाग जातो, 9ची काय असते विभाज्यता, तर प्रत्येक संख्यांची बेरीज, जर त्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. ठीक आहे, आता बघूया ह्या दोन संख्यामधल्या कुठल्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. आता ह्याची बेरीज काय येईल, तर ह्याची बेरीज जर तुम्ही केली तर तुम्हाला भेटेल 23. ठीक आहे, 23ला जातो का 9ने भाग, तर नाही जात. आता इथे बघूया ह्यांची बेरीज जर केली 8 8 2 16, 16 आणि 8 trik 24, 24 आणि 3 27, मग 27ला जातो का 9ने भाग, तर जातो, 9 trik 27, पूर्ण भाग जातो. ठीक आहे, म्हणजे पूर्ण संख्येला 9ने भाग जातो, म्हणजे हीच संख्या आहे तिला 4 आणि 9ने भाग जातो, म्हणजे त्या संख्येला 36ने सुद्धा भाग जातो. समजलं कसं करायचं? चला पुढे. आता इथे काय सांगतात, तर दोन संख्यांचा गुणाकार 15 आहे, त्या प्रत्येक संख्येची 3 पट करून गुणाकार केल्यास काय उत्तर येईल. बघा दोन संख्या आहेत ए आणि बी, ह्यांचा गुणाकार काय येतो तर 15 दिलाय, बरोबर आहे. आता त्यांची 3 पट करायची, म्हणजे 3a गुणिले त्यांचा गुणाकार करायचा आहे ना, 3 पट करून गुणाकार, 3a आणि 3b ह्यांचा गुणाकार केल्यास काय उत्तर येईल हे विचारलंय, बरोबर आहे. तर इथे काय होईल, 3 trik 9, 9 AB होईल ना. मग आता AB ची किंमत तुम्हाला माहिती आहे, AB किती आहे, 15 आहे, 9 गुणिले 15 करा, किती येणार उत्तर, तर 15 9 35 असं, म्हणजे 135. ठीक आहे, आहे उत्तर आहे. चला पुढे. आता इथे बघा काय, अशा प्रकारच्या गणितामध्ये मी तुम्हाला दोन पद्धत शिकवतो. ठीक आहे, कशा दोन पद्धतीने येते बघा, मग तुम्हाला जी आवडेल तिन्ही करा. ठीक आहे, आता काय बघा 105 गुणिले 95 आहे. आता तुम्ही गुणाकार करत बसला तर खूप मोठा होईल. ठीक आहे, मग काय तर 100 अधिक 5 ही 105ची फोड करायची आणि 95ने पहिले 100ला गुणायचं आणि मग 5ला गुणायचं आणि त्यांची बेरीज करायची. ठीक आहे, 95ने 100ला गुणलं तर किती होणार, सोपं आहे, 5 9 95 वर 2 0 वाढणार. ठीक आहे, आता 95 गुणिले फक्त 5 करायचं तुम्हाला, ते किती सोपं आहे, 5चा पाढा तर सोपा आहे, 5 5 25, 2 9 5 45, 46 47, म्हणजे 475, म्हणजे 475 तुम्हाला अधिक करायचं आहे ना ह्याच्यामध्ये, किती होणार, 5 7 5 9 4 9 आणि 9 म्हणजे 99 75 हे उत्तर येणार. ठीक आहे, आता तुम्हाला दुसरी पद्धत सांगतो. ठीक आहे, आता 105 गुणिले 95, 105 म्हणजे काय, तर 100 अधिक 5 असतो, बरोबर आहे, आणि गुणिले 95 काय असते, तर 100 वजा 5 असते, बरोबर आहे. तुम्हाला ते सूत्र आठवते, ए अधिक बी आणि ए वजा बी ह्यांचा गुणाकार कसा असतो तर एचा वर्ग वजा बीचा वर्ग, एवढंच आहे. आता इथे ए काय आहे तर 100 आहे, 100चा वर्ग वजा बी काय आहे तर 5 आहे, 5चा वर्ग. आता हे सोपं आहे वर्ग काढणं, ह्याचा 2 0 फक्त वाढवायचे. ठीक आहे, म्हणजे काय होणार तर 10,000 वजा काय होणार 25, 10,000तून 25 घालवले तुम्हाला काय भेटणार 9,975. आहे सोपं. बघा आता तुम्हाला पद्धत कुठली आवडते ती चालेल. चला पुढे. तर ह्या प्रश्नामध्ये बघा काय विचार, 1 ते 40 पर्यंतच्या समविषम संख्येच्या बेरजेतील फरकाला 5 ने भागल्यास उत्तर काय येईल. आता आपल्याला 1 ते 40 मधल्या पहिल्यांदा समसंख्या काढूया, समसंख्या किती आहेत ते काढूया आणि विषम संख्या किती आहेत ते काढूया आणि मग त्यांची समसंख्यांची बेरीज करूया, विषम संख्यांची बेरीज करूया आणि त्यांचा फरक काढूया आणि मग त्याला 5 ने भागूया. ठीक आहे, आता 1 ते 40 मध्ये किती समसंख्या आहे ते कसं काढणार तर बघा सूत्र बघा काय आहे. तर शेवटची समसंख्या वजा पहिली समसंख्या, ठीक आहे, वजा पहिली समसंख्या छेद 2 अधिक 1. ठीक आहे, समजलं? करा. शेवटची समसंख्या कुठली आहे तर 40 असणार ना शेवटची समसंख्या, वजा पहिली किती असणार तर 1 ही विषम आहे, त्याच्यानंतरची कुठली तर 2 असणार, छेद 2 आणि अधिक 2 म्हणजे किती येणार तर 38 छेद 2 अधिक 1 म्हणजे किती होणार तर 19 येणार, 19 अधिक 1 तर 20 येणार. म्हणजे 1 ते 40 मध्ये 20 समसंख्या आहेत. आता विषम संख्या पण तेवढेच असणार आहेत 20, पण तरी पण सांगतो विषम संख्या कशा काढायच्या बघा. विषम संख्या काढायचा सूत्र काय आहे ते पण बघा. ठीक आहे, तर विषम संख्या कशा काढतात तर शेवटची विषम संख्या सेम आहे तसंच, शेवटची विषम संख्या वजा पहिली विषम संख्या छेद 2 अधिक 1. सोपं आहे, दोन्ही सेमच आहेत. ठीक आहे, फक्त शेवटची समसंख्या सम विचारलं असेल तर शेवटची समसंख्या वजा पहिली समसंख्या छेद 2 अधिक 1. ठीक आहे, चला आता बघूया काय आहे ते विषम संख्या. तर शेवटची विषम संख्या काय असेल तर 39 असेल ना, आणि पहिली काय असेल तर 1 आहे, ती आपल्याला माहिती आहे, छेद 2 अधिक 1 म्हणजे काय होणार इथे तर 38 छेद 2, 38 छेद 2 अधिक 1 सेम उत्तर येणार, 20च येणार. बघितलं, सेम विषम जेवढ्या सम असतात तेवढ्याच विषम असतात, बरोबर आहे. आता पुढे, आता ह्या समसंख्याच्या 20 निघाल्या त्यांची बेरीज करूया आणि विषम संख्याच्या 20 निघाल्या त्यांची बेरीज करूया, हां, आणि मग त्यांचा फरक घेऊया. ठीक आहे, आता समसंख्येची बेरीज कशी करायची तर बघा सूत्र बघा, n छेद 2 बरोबर सेम पहिली समसंख्या आणि शेवटची समसंख्याची बेरीज, बरोबर आहे. काय ते पहिली समसंख्या काय आहे तर 2 अधिक शेवटची काय आहे तर 40, बरोबर आहे. हे सोपं आहे, इतकं सोपं आहे. हा n आहे तो हे 20 जे भेटले आहेत ते, ठीक आहे, म्हणजे काय होणार तर 20 छेद 2 अधिक 42, ठीक आहे, म्हणजे काय होणार भेद आहे 20 ना, तर 420 होते. आता विषम संख्याची पण तसंच, तर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आणि गुणिले काय तर n छेद 2. ठीक आहे, एन काय आहे तर 20, 20 छेद 2. पहिली समसंख्या काय आहे, विषम संख्या काय आहे तर 1 अधिक शेवटची विषम संख्या काय येणार तर 39, म्हणजे काय होणार इथे पण तर 40 येणार आणि 20 छेद 2, भेद आहे 20 म्हणजे किती होणार तर 400 होणार. आणि ह्यांचा तुम्ही फरक घेतला तर किती होणार तर 420 वजा 400 म्हणजे किती तर 20 येणार. पण त्याने पुढे काय सांगितलं आहे तर 5ने त्याला भागायचं आहे, 5ने भागल्यावर तुम्हाला उत्तर येणार 4. समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, एका सरळ रेषेत 1-1 मीटर अंतरावर काही खांब उभे आहेत तर त्या कोणत्याही सलग 7 खांबातील अंतर किती. आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष द्या. आता जर हा रस्ता आहे ह्याच्यावर 3 खांब उभे आहेत तर ह्यांच्यातलं अंतर किती येणार आहे, 1-1 मीटर असेल तर हे 1 येणार आहे आणि हे 1 येणार आहे, म्हणजे किती येणार, 3 खांब असतील तर 2 मीटर अंतर येणार आहे. आता जर 7 खांब असतील तर किती येणार आहे तर 1 कमी, म्हणजे किती येणार आहे तर 6 मीटर येणार आहे. आहे उत्तर असं काढायचं. ठीक आहे, चला पुढे. इथे बघा काय सांगितलंय, क्रिकेटच्या एका संघातील 11 खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं तर किती हस्तांदोलन दिलं. ह्याचं सूत्र मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, एन कंसामध्ये एन वजा 1 छेद 2 किती होणार, एन काय आहे तर 11, 11 वजा 1 किती आहे तर 10 छेद 2, बे पंचन 10 आणि अकरी पाची 55, म्हणजे 55 वेळा होणार. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय दिलं, बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे. सायंकाळी 6 वाजता अमोल हा ग्रामपंचायतीत बसला होता, त्याच्या उजव्या बाजूने भिंतीतील खिडकीतून प्रकाश किरण आत येत होती, तर अमोलचे तोंड कोणत्या दिशेस असेल. आता पहिल्यांदा तुम्ही दिशा काढा. ठीक आहे, दिशा कशा असतात तर ही उत्तर असते, ही दक्षिण असते, ही पूर्व असते आणि ही पश्चिम असते, बरोबर आहे. आता सूर्य कुठे मावळतो तर पश्चिमेला मावळतो, म्हणजे सूर्याचा प्रकाश कुठे जात असेल तर इथे जात असेल. आता त्याने सांगितलंय अमोलच्या उजव्या बाजूच्या भिंतीतील खिडकीतून, म्हणजे अमोल जर इथे तोंड करून बसला असेल तर अमोलची उजवी बाजू कुठली आली तर ही आली ना, म्हणजे अमोल कुठे तोंड करून बसला होता तर दक्षिण दिशेला. ठीक आहे, चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, 25च्या पाड्यातील पहिल्या 9 संख्यांची बेरीज किती. आता अशा प्रश्नामध्ये नेहमी काय अप्रोच ठेवायचा तर बघा 25चा पाडा आहे म्हणजे ती पहिली संख्या घ्यायची 25, ठीक आहे, अधिक 9वी विचारलंय ना, पहिल्या 9 संख्यांची बेरीज विचारलंय, पण आपली पहिली नववी संख्या घ्यायची, सॉरी नववी संख्या कुठली येणार, 25च्या पाड्यातली 9, 25 गुणिले 9 किती होणार, 25 नव्वा 2502, म्हणजे किती होणार तर 225 छेद 2 करायचं आणि गुणिले 9 करायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला उत्तर काय होऊन जाईल तर 250 छेद 2 गुणिले 9. ठीक आहे, किती होणार इकडे तर 125. 125 ने 9ला गुणल्यावर तुम्हाला भेटणार तर 1125 हे उत्तर भेटणार. ठीक आहे, आता इथे तुम्ही नववी विचारलाय म्हणून ठीक आहे, किंवा 9 संख्या विचारल्यात म्हणून ठीक आहे. 19 संख्या विचारल्या असतात तर किंवा जास्ती संख्या विचारल्या असतात तर मग ती आपण आता 25च्या पाड्यात 9 तुम्हाला काढता येतोय, पण समजा 19 20 19 20 अशी मोठी संख्या विचारली असती तर मग ती कशी काढायची? तर बघा एक सूत्र सांगतो, TN बरोबर A अधिक n minus 1 गुणिले D. ठीक आहे, TN A अधिक n वजा 1 गुणिले D. आता A काय असतो तर पहिली संख्या जी आहे 25. ठीक आहे, अधिक n काय असतो तर किती संख्या विचारल्या इथे 9 विचारल्यात, समजा 19 विचारलं असतं तर 19 घेतलं असतं इथे 9 वजा 1. आणि D काय असतो तर कितीने संख्या वाढत जाणार आहे ती 25 25 ने वाढत जाणार आहे, म्हणजे काय तर 25. ठीक आहे, काढा आता 25 अधिक 8 गुणिले 25 म्हणजे 25 8 200 आणि अधिक हे 25. ठीक आहे, म्हणजे किती येणार तर 225. ही संख्या आपल्याला अशी भेटते. ठीक आहे, ही 225. जर तुम्हाला मोठी संख्या विचारली असेल तर असं करायचं. ठीक आहे, चला पुढे. आता इथे बघा सांगितलं 2 डझन पुस्तकाची एकूण किंमत 1728 रुपये आहे, तर अशा 15 पुस्तकांची एकूण किंमत किती? आता बघा 2 डझन म्हणजे किती तर 24, 12 असतो ना एक डझन म्हणजे 24, म्हणजे त्याची किंमत किती दिली आहे तर 1728. तर एका पुस्तकाची किंमत किती असेल 1728 छेद 24, बरोबर आहे. तर 15 पुस्तकांची किंमत किती असेल तर 1728 छेद 24 गुणिले 15. आता भागाकार कसा करायचा बघा, इथे कशाला भाग लागतोय तर 4ला 24, 24ला 4ने भाग जातो आणि इथे ह्या संख्येला जाईल तर हो जाईल, विभाज्यता 8वा 4ची, तर शेवटच्या 2 संख्येला जर 4ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 4ने भाग जातो, 4 7 28, 28ला भाग जातो. मग आता काढा, 4 चौक 16, 1 4 trik 12, 4 दुने 8, 4 सक 24. ठीक आहे, 3 दुने 6, 3 5 15 आणि बे दुने 4, बे एके बे आणि बे सक 12. ठीक आहे, म्हणजे 216 गुणिले 5 बरोबर किती येणार तुमचं उत्तर तर 1080. ठीक आहे, आहे उत्तर आहे. चला पुढे. आता इथे बघा काय दिले, एक वस्तू 900 रुपयास विकल्याने 150 रुपये नफा होतो, तर शेकडा नफा किती? शेकडा नफ्याची टक्केवारी विचारलाय, कशी काढायची तर नफ्याची टक्केवारी किंवा तोट्याची टक्केवारी नेहमी खरेदी किमतीवर घेतली जाते, पण इथे आपल्याला विक्री किंमत दिली आहे, बरोबर आहे. खरेदी किंमत कशी काढणार तर विक्री किंमत वजा नफा. ठीक आहे, तर विक्री किंमत किती आहे 900, 900 वजा 150 किती तर 750, बरोबर आहे. मग 750 ही तुमची खरेदी किंमत आली. आता टक्केवारी येईल काढता, तर टक्केवारी कशी काढायची तर नफा, नफा किती आहे 150 छेद खरेदी किंमत, खरेदी किंमत किती आहे तर 750 गुणिले 100. आता द्या भाग, 0 0 गेला, 15 गे 15, 15 5 75, 5 दुने 10 म्हणजे 20% नफा आला. ठीक आहे, आहे उत्तर तर आहे. चला पुढे.
आता इथे बघा काय सांगितलंय, करीम भाईने त्यांचे घर दलालामार्फत 8,70,000 रुपयांना विकले, त्याबद्दल त्यांना 2% दलाली द्यावी लागली, तर घर विकून त्यांना किती रुपये मिळाले? आता 2% हे त्याला कमी करायचे आहेत ह्याच्यामधलं, म्हणजे 2% दलाली द्यायचे. तर कसे करणार? तर 8,70,000 सांगितलंय, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये 2% आपल्याला कमी करायचे आहेत, कसे करणार? तर 100 वजा आर, हा आर आहे ना, आपण कमी करतोय आर, म्हणजे काय तर 100 वजा 2 म्हणजे किती, 98 छेद 100. आता तुम्ही हे 2 शून्य घालवले तर ह्या 8700ला तुम्हाला 98शी गुणणं थोडं कठीण जाईल, बरोबर आहे. आपल्या उत्तर तर डायरेक्ट येऊन जाईल पण गुणणं कठीण आहे. मग काय करायचं बघा, ह्या 87,000चे 2 आपले 8,70,000चे 2% काढायचे, ठीक आहे. 8,70,000चे 2% किती येणार? तर 2 छेद 100, ठीक आहे. तर 1 0 1 0 जास्त घेतला तर बघा हे 2 0 गेले. आता 2 आणि 8700ला गुणा किती येणार? तर गुणल्यावर तुम्हाला 174 भेटणार आणि हे 2 0 राहिलेले पुढे द्यायचे, ठीक आहे. आता हे 2% भेटले. आता हे 8,70,000 मधनं तुम्हाला वजा करायचे आहेत, तर वजा केल्यानंतर तुम्हाला वजाबाकी तर सोपी असते. वजाबाकीतनं केल्यानंतर तुम्हाला काय उत्तर भेटेल? तर 8,52,600 रुपये. करून बघा वजाबाकी. चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, तुमचे तोंड वायव्येस असल्यास तुमच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? आता तुमच्या दिशा जर माहीत नसतील तर थोडं गोंधळून जाल, ठीक आहे. म्हणून नेहमी दिशा आखून घ्यायच्या, ठीक आहे. आता हे बघा, ही कुठली दिशा आहे? तर उत्तर, ही दक्षिण, ही पूर्व आणि ही पश्चिम. आता वायव्य कुठे असते? तर ही वायव्य इथे असते, ठीक आहे. इथे कुठली असते? तर ही ईशान्य असते, ईशान्य असते, ठीक आहे. ही वायव्य असते आणि ही कुठली असते? तर आग्नेय असते आणि ही कुठली असते? तर नैऋत्य असते, ठीक आहे. आता वायव्याला तो उभा आहे, तर वायव्याच्या डाव्या हाताला कुठला असणार? तर ही पश्चिम असू शकते किंवा मग नैऋत्य असू शकते, पण इकडे नैऋत्य दिलंय म्हणजे नैऋत्य, ठीक आहे. चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, रमेश व सुरेश यांच्या भांडवलांचे गुणोत्तर 4:5 आहे व मुदतीचे गुणोत्तर 3:4 आहे, तर त्यांचे नफ्याचे गुणोत्तर किती? आता त्यांनी 4:5 ही कोणी 4 कोणी गुंतवलाय? तर रमेशने गुंतवलाय आणि 5 कोणी गुंतवलाय? तर सुरेशने गुंतवलाय, ठीक आहे. आता त्यांचं भांडवल किती आहे? तर ह्याने 4 गुंतवलंय, ह्याने 5 गुंतवलंय, म्हणजे सुरेशने जास्ती गुंतवलं, ठीक आहे. आणि मुदत किती आहे बघा, ह्याने 3 वर्षासाठी ठेवलाय आणि ह्याने 4 वर्षासाठी ठेवलाय. 4 वर्षासाठी हे आपण मानूया, कारण 3:4 हे फक्त गुणोत्तर दिलं त्याने, ठीक आहे. म्हणजे ह्याने जास्ती वर्षासाठी ठेवलाय, ह्याने पैसा पण जास्ती गुंतवलाय आणि वेळ पण ह्याची जास्ती आहे, ठीक आहे. आणि ह्याचा पैसा कमी आहे आणि ह्याची वेळ पण कमी आहे. याचा अर्थ त्यांचा नफा पण सारखाच असेल, बरोबर आहे ना. रमेशला कमीच भेटणार आहे, पण इथे बघा, इथे काय दिलंय, रमेशला जास्ती दिलाय, म्हणजे हे ऑप्शन तर असूच शकत नाही.
आणि इथे पण सेम आहे, इथे पण जास्ती दिलं आहे, म्हणजे हे पण ऑप्शन असू शकत नाही. असले कुठले तर 2 आहेत ऑप्शन. ठीक आहे, आता कसं करायचं ते बघूया. आता नफा कसा भेटणार, तर ह्यांनी जे पैसे ठेवले आहेत हे किती वर्षासाठी ठेवले आहेत, तर 3 वर्षासाठी ठेवले आहेत, बरोबर आहे. म्हणजे काय तर 4 3 12 करायचं. ठीक आहे, आणि इथे ह्यांनी किती ठेवले आहेत तर हे 4 वर्षासाठी ठेवले आहेत, 5 चोक 20. मग आता ह्यांचं गुणोत्तर करणार 3 चोक किंवा 4 3 12 आणि 4 पंचन 20, म्हणजे 3 5 हे उत्तर आहे. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, एक काम 15 मुले 20 दिवसात पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुष एवढं काम करत असल्यास तेच काम 20 पुरुष किती दिवसात करतील? आता आपल्याला त्यांनी काय दिलं आहे तर 3 मुलं जी असतात ती 2 पुरुष एवढं काम करतात. काय करतात? 2 पुरुष एवढं काम करतात. ठीक आहे, तर एक मूल किती एवढं करेल तर 203 मुलं पुरुषांनी एवढं करेल. ठीक आहे, आता ती 15 मुलं 20 दिवसात करत आहेत तर पुरुष किती लागतील, तर हे 203 पुरुष लागतात ना एका मुलाऐवजी, तर 15 मुलाऐवजी किती लागतील तर काढूया, 3 5 15 म्हणजे 5 दुने 10, म्हणजे 10 पुरुष लागतील या 15 मुलाऐवजी. ठीक आहे, आता आपल्याला काय विचारलं नाही तर 20 पुरुष किती दिवसात करतील. आता 10 पुरुष आहेत ते एक काम 20 दिवसामध्ये करतात, तेच काम 20 पुरुष किती दिवसात करतील, किती दिवसात करतील, तर हे 20 20 गेले म्हणजे किती लागतील दिवस त्यांना, तर 10 दिवस लागतील. ठीक आहे, आहे उत्तर आहे. चला पुढे. आता अशा गणितामध्ये फक्त तुमची नजर व्यवस्थित पाहिजे. बघा इथे कसं केलंय, 5 6 7 8 आणि 9. ठीक आहे, इथे काय केलंय, पाचाचा पाढा आहे, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 5 25. पुढे काय येईल तर 5 6 30. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय तर 30. चला पुढे. आता इथे काय सांगितलं बघ, ताशी 54 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी एक विजेचा खांब 18 सेकंदात ओलांडते, तर त्या गाडीची लांबी किती. आता हा खांब असेल तर एखादी ही गाडी आहे ही पूर्ण ओलांडायची म्हणजे काय, तर हा शेवटचा डब्बा आहे तो ह्या खांबाच्या लाईनला ओलांडून जाईल तेव्हा, म्हणजे हे अंतर येणार, बरोबर आहे, आगगाडीचं अंतर येणार. ठीक आहे, आता पुढे बघा, त्याने आपल्याला काय सांगितलं तर 54 किलोमीटर प्रति तास सांगितलंय, पण आपल्या उत्तर काय आहेत तर मीटरमध्ये आहेत. मग आपल्याला हे 54 किलोमीटर कशामध्ये करायला लागेल तर मीटर प्रति सेकंदामध्ये करायला लागेल. ठीक आहे, तर कसं करायचं तर 54 गुणिले 5/18 असं करायचं. ठीक आहे, तर 18 trik 54 म्हणजे 5 trik 15 मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, हा झाला आगगाडीचा वेग. आता वेग गुणिले वेळ काय असतो तर अंतर असते, आपलं अंतरच काढायचं आहे ना त्या गाडीचं, म्हणजे काय तर 15 गुणिले 18 किती येईल उत्तर, 15 8 20 असे, हे आले 12, 15 एके 15 न 12 किती येईल तर 27 येईल. ठीक आहे, म्हणजे काय आहे तर 270 मीटर आहे. ठीक आहे, चला पुढे.
आता ह्या संख्येत मला अशी संख्या मला असेल जर जवळजवळचे अंक आहेत तर एक तर बेरीज असू शकते, वजाबाकी असू शकते, बरोबर आहे. मग बघा 106 वजा 86 किती येणार, केले तर तुम्हाला भेटणार तर 20. 86 वजा 68 किती येणार तर 18. 68 वजा 52 किती येणार तर 16. आणि 52 वजा 38 किती येणार तर 14. ठीक आहे. मग पुढची काय येणार संख्या, तर 12 यायला पाहिजे ना. मग 38 वजा 12 करा, 38 वजा 12 केला तुम्हाला उत्तर काय भेटेल तर 26. ठीक आहे. चला पुढे. आता इथे काय सांगितलं बघा, प्रतिभाजवळ 1940 सफरचंद होती, तिने एका पेटीत 36 याप्रमाणे 20 पेट्यात सफरचंद भरून विकली व 72 सफरचंद नासली तर टाकून दिली, तर तिच्याजवळ किती सफरचंद उरली. आता तिच्याकडे किती होती तर 1940 होती. ठीक आहे. आता तिने एका पेटीत 36 याप्रमाणे 20 पेट्या म्हणजे काय तर 36 गुणिले 20 बरोबर काय होणार, तुम्ही गुणलं तर 36 दुने 72. ठीक आहे, म्हणजे काय तर 720. ही तिने सफरचंद विकली म्हणजे ह्याच्यातनं वजा करा किती होणार, आणि ही 72 सफरचंद नासल्यात ती पण वजा करा, बरोबर आहे, म्हणजे किती होणार तर 1148. ठीक आहे. चला पुढे. आता हे बघा ही सिरीज दिली लेटरची. आता हे बघा हे सोपंच आहे. ए नंतर सी कितवा येतो तर अधिक 2 केल्यावर येतो. सी नंतर एफ कितवा येतो तर अधिक 3 केल्यावर येतो. असंच करत जायचं. मग ओ नंतर सहावं अक्षर काय येईल तर O P Q R S T U म्हणजे काय येईल उत्तर तर पुढचं यू येईल. सोपं आहे, तुम्ही पण करू शकता. चला पुढे. आता इथे बघा सांगितलं 12 मिनिटाचे 36 सेकंद असे गुणोत्तर काय. आता 12 मिनिटं म्हणजे किती सेकंद होणार, एका मिनिटामध्ये किती असतात तर 60 सेकंद असतात, म्हणजे 12 गुणिले 60 म्हणजे खूप खूप मोठी संख्या होणार आहे, म्हणजे 12 सक 72 म्हणजे 720 होणार आहे, बरोबर आहे. आणि 36 होणार आहे. इथं गुणोत्तर तुम्ही काढू शकता, पण इथे पर्याय बघायचे, हे होईल का, एकास 20 होईल का, तर नाही होणार, कारण ही 12 मिनिटाशी करायचं ना 36, तर हे अजिबात होणार नाही, हे पण होणार नाही. राहिलं तर हे होऊ शकतं किंवा हे होऊ शकतं, पण 36च्या पटीमध्ये 720 बघा ना किती मोठी संख्या आहे, म्हणजे हे पण होणार नाही. म्हणजे काय होणार, मोठी संख्या आहे म्हणजे एकास वीसास एक होणार. ठीक आहे, करून बघा, 36 दुने 72 म्हणजे 20 आणि हा 1. ठीक आहे, हे इतकं सोपं आहे. चला पुढे. आता इथे काय विचारलं बघा, 5चा पाचवा घात म्हणजे किती, तर 5चा पाचवा घात म्हणजे काय असते तर 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5 असं असते, बरोबर आहे. आता हे किती येणार तर 25 येणार, हे किती येणार तर 25 येणार, हे गुणिले 5. ठीक आहे, आता 25 गुणिले 25, ठीक आहे, तर 25चा वर्ग असणार. 25चा वर्ग कसा काढतात तर तुम्हाला कदाचित माहिती असेल किंवा नसेल माहिती तर ज्याच्या शेवटी 5 लागतो त्याचा कसा काढतात तर त्याचा 5चा एकक स्थानचा वर्ग घ्यायचा आणि ही संख्या आहे 2 त्याची पुढची संख्या घ्यायची आणि त्यांचा गुणाकार घ्यायचा. ठीक आहे, तर ह्याच्या किती येणार 3 दुने 6 येणार आणि 5चा वर्ग किती येणार तर 25 येणार, म्हणजे किती येणार तर 625 गुणिले 5. आता सोपी झाली संख्या, 5ने तर तुम्ही गुणू शकतात, तर गुणल्यावर तुम्हाला किती भेटतील तर 31 25. ठीक आहे, आहे उत्तर. चला पुढे.
आता इथे काय विचारलं तर प्रश्नातील गटात न बसणारा अंक कुठला. आता हे सोपं आहे, हे मूळ संख्या आहे. ठीक आहे, आता कुठली मूळ संख्या नाही मिळत, तर 7 आहे, 11 आहे, 13 आहे, 9 नाही आहे, म्हणजे काय तर उत्तर 9. चला पुढे. तर अशा प्रकारे आपण जालना विभाग पूर्ण केला आहे. ठीक आहे, आता प्लीज जे मुलं बघत आहेत, जवळपास 90% मुलं व्हिडिओ तर बघत आहेत पण लाईक नाही करत आहेत, 20-30च लाईक येत आहेत आणि सबस्क्राईब पण कोणी करत नाही, तर प्लीज थोडासा सपोर्ट करा. जर माझं शिकवणं थोडं जरी तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला जर फायदा होत असेल तर प्लीज तेवढं करायला आपल्याला काही जास्त वेळ लागत नाही. चला आपण भेटूया पुढच्या विभागाचं विश्लेषण घेऊन. ठीक आहे.